रावेर येथील जवानांचे पश्चिम बंगाल येथे निधन, शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. भारतीय सैन्यदलात सेवा बजावत असलेल्या 37 वर्षीय जवानाचे पश्चिम बंगाल येथे निधन झाले. दिनांक 13 रोजी दुपारी रावेर येथे शासकीय इतमामात त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने शोकाकुल अंत्ययात्रेत सहभागी झाले होते. देशभक्तीपर गीत आणि भारत माता की जय या जयघोषात त्यांना अखेरचा निरोप देण्यात आला. रावेर येथील चेतन लक्ष्मण चौधरी, वय 37, हे CISF दलात गेल्या 10 वर्षापासून फरक्का, पश्चिम बंगाल येथे कार्यरत होते. त्यांना 15 दिवसापूर्वी कावीळ आजार झाल्याने फरक्का येथे त्यांच्यावर उपचार सुरू होते. या दरम्यान पत्नी, भाऊ व शालक त्यांच्यासोबत ते तिथं होते. दिनांक 12 मे रोजी दुपारी त्यांची प्रकृती खालावल्याने त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांचे पार्थिव वेस्ट बंगाल फरक्का येथून विमानाने कलकत्ता, मुंबई, औरंगाबाद येथे आणण्यात आले. औरंगाबादवरून ॲम्ब्युलन्सने मृतदेह दिनांक 13 मे रोजी रावेर येथे आणण्यात आला. दुपारी 11 वाजता सर्व शासकीय सोपस्कार करून राष्ट्रध्वज पार्थिवावर ठेवून सजवलेल्या वाहनामधून अंत्ययात्रा काढण्यात आली. रावेर शहरातील मुक्तिधाम येथे CISFचे 7 जवानांनी त्यांना मानवंदना देत अखेरचा निरोप दिला. या प्रसंगी मोठ्या संख्येने जनसमुदाय सहभागी झाला होता. देशभक्तीपर गीते आणि भारत माता की जय या जयघोषात त्यांना अखेरचा निरोप देण्यात आला. त्यांच्या पश्चात पत्नी, भाऊ, वडील, बहीण असा त्यांचा परिवार आहे. चेतन चौधरी हे गेल्या 1.5 महिन्यापूर्वी सुट्टी घेऊन गावी येथे आले होते. रावेर शहरातील राजे शिवाजी चौकात त्यांनी नवीन प्लॉट घेऊन घर बांधकाम देखील केले होते. या बांधकामादरम्यान स्वप्नातील घरटे सजवण्यासाठी त्यांनी खूप मेहनत घेतली. बांधकामावर पाणी मारण्याचे काम देखील त्यांनीच केले. मात्र नियतीच्या मनात वेगळेच असल्याने नव्याने बांधलेल्या घरात त्यांचे सुखी संसाराचे स्वप्न पूर्ण केले नाहीत. त्यांचे पार्थिवच या ठिकाणी आणण्यात आल्याने परिवारावर कोसळलेले संकट पाहून समाजमनाच्या अश्रुधारांनी त्यांना अखेरचा निरोप देण्यात आला.